नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या अद्रकीच्या प्लॉटवरती आलो होतो. इथे येण्याचं प्रमुख कारण म्हणजे हा इनिशियल स्टेजला प्लॉट बनलेला आहे, म्हणजे एक्स्ट्रॉर्डिनरी बी नाही, पण आता कंद इथं बनतोय. तर आपण इथून पुढे काय केलं पाहिजे? भरपूरशा शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहे, फोन येत आहे की करपा भरपूर आलेला आहे. आपण जर का जोडून दाखवलं भाऊ, तर असं पान पतलं होतंय. आपण पहिलेही सांगितलं होतं, ज्या असं बघितलं कधी तुम्ही तर पान नितळून डायरेक्ट आरपार दिसतंय आणि पांढरं पान होतंय. म्हणजे याच्यामध्ये क्लोरोफिल नाममात्र राहिलेलं आहे, म्हणजे हरितद्रव्य जे राहतं पानामध्ये ते कमी राहिलेलं आहे. याचं प्रमुख कारण काय झालेलं आहे की पाठीमागचे जे पाणी पडलेले आहे, अवकाळी पाणी जे पडलेलं आहे, ते जमिनीमधनं पूर्ण अन्नद्रव्य लीच आउट झालं आणि शेतकरी याला काही देत नाही. सडीच्या धाकाने ऑक्टोबर हीट आहे, काहीच देत नाही. आणि अद्रक पीक बघायला गेलं तर तुम्हाला हायली न्यूट्रिशन आहे, म्हणजे त्याला जास्तीचं अन्नद्रव्य लागतं, प्लांट पॉप्युलेशन जास्तीचं आहे. म्हणजे जर का तुम्ही बघितली संख्या, भाऊ जवळून दाखवा तुम्ही, आता एवढ्याच याच्यात जर कधी संख्या बघितली तर किती आहे, याला किती अन्नद्रव्य लागतं आणि आपण याला मोजून मापून दिलं तर याचा जी फील फील होती, म्हणजे न्यूट्रिशनची जी पूर्तता असते ती होत नाही. त्यामुळे याला जास्तीचा करपा न्यूट्रिशन न भेटल्यामुळे जास्तीचा पिवळापणा येतोय. तर आपण शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही ड्रिपमधनं बिझी शेड्यूल ठेवा, तर ते म्हणतात 8 दिवसाला दिल्यानंतर एकदा दिलं गेलं पाहिजे का? असं करू नका. तुम्हाला म्हणजे आम्हीही सांगत नाही, माझा दुकानदार आहे म्हणून तुम्हाला की हे खर्चातच टाकता आपल्याला, पण कमी खर्चात आणि तुमचं नियोजन योग्य करा. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी न्यूट्रिशन द्या, प्लॉट एकदम जबरदस्त मेंटेन ठेवा. फवारणीमध्ये काय घेतलं पाहिजे, आपण प्रत्येक वेळेस सांगतोय की कुठूनही फवारणी घ्या, फवारणीमध्ये काय घेतलं गेलं पाहिजे. तर आता प्रामुख्यानं आपण इम्प्रेशन सजेस्ट करतोय, कारण की इम्प्रेशनला जो लेबल क्लेम आहे, भाऊ तुम्ही जवळून दाखवा आणखी एकदा, हे जे असतं लिप ब्लास्ट म्हणतात त्याला, म्हणजे पान जळे करपा, मध्येच पान जळून जातं, ब्लास्ट होतं. तर असं ब्लास्ट होतं बघा, शेंडा करपा नाही बरं का, हा लिप ब्लास्ट मधून करपणे म्हणजे याला लिप ब्लास्ट म्हणलं जातं. तर याला इम्प्रेशनचं लेबल क्लेम आहे. तुम्ही इम्प्रेशन प्रति लिटरसाठी 1.5 ग्रॅम घ्यायचं आहे, त्यासोबतच त्याच कंपनीचं Z78 जे आहे, ते प्रति लिटर 2 ग्रॅम घ्यायचं आहे. ही फवारणी झाल्यानंतर लगेच तुम्हाला एक फवारणी हात काढायचा आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही हेक्झाकोनाझोल घेऊ शकता किंवा कुमानेल घेऊ शकता आणि त्याच्यासोबतच मिक्स मॅक्रोन्यूट्रन कुठल्याही चांगल्या कंपनीचं, जे की बायोविटा आहे, सिजिम आहे, 100-125 ml तुम्हाला घ्यायचं आहे. शेतकरी काय करताय की इथं मात्रा जे घेताय प्रति लिटरसाठी 2 ml घेताय बायोविटा, ते जमणार नाही, कारण की प्लांट पॉप्युलेशन आणि पानाची संख्या बघितलं तर त्याची जे गुणोत्तर आहे तुम्हाला जास्तीचं करावं लागणार आहे. बायोविटा 100 ml आम्ही रिकमेंड करतो. ज्या शेतकऱ्यांनी फवारण्या घेतल्या बॅक टू बॅक त्यांना चांगले रिझल्ट आले. भरपूर शेतकऱ्यांना खाली येऊन खतं द्यायची नसतात, तर आपण फवारणीतूनही न्यूट्रीबॉन सांगितलं होतं, तुम्ही न्यूट्रीबॉनचाही स्प्रे घेऊ शकता. ते प्रति लिटर साठी 3 ml म्हणजे 20 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅमनेही खतं घेऊ शकतात. ठीक आहे, न्यूट्रीबॉन तुमच्याकडे नाही भेटलं तर कुठल्याही फॉलिअर स्प्रेचे जे ग्रेड असतात, म्हणजे फवारणीचे जे ग्रेड असतात ते तुम्ही फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या याला फॉस्फरस असेल, पोटॅश असेल किंवा मिक्स मॅक्रोन्यूट्रिएंट असेल याची पूर्तता होईल. भरपूरशा शेतकऱ्यांचा आता ड्रिपमधून द्यायचं आहे, तर आपण त्यांना सांगितलं होतं की तुम्ही पॅशन द्या, म्हणजे कसं पोटॅशियम सोनेट. भरपूर शेतकरी म्हणतील इतक्या लवकर कंद बनेल, पाला बसेल, असं नसतं राहत. मॅग्नेशियम आणि पोटॅशचं एक कॉम्बिनेशन आहे, त्यासोबत 0.1% मधलं जेब्रिलिक ॲसिड जे आहे ते 3 लिटर द्यायचं आहे, 0.1%. पुन्हा एकदा ध्यानात ठेवा, प्लेन जेब्रिलिक ॲसिडने 0.1% आणि त्याच्यामध्ये 12 स्टेरॉइड असतात खाली, ते स्टेरॉइड असलेलं 0.1%मधलं जिब्रेलिक ॲसिड घ्यायचं आहे, ते 3 लिटर घ्यायचं आहे आणि 5 किलो पोटॅशियम सोनेट घ्यायचं आहे. तेही तुम्ही कधी ड्रिपमधनं दिलं तर तुमची मॅग्नेशियमची आणि पोटॅशची जे पूर्तता असते तिथे होते. आणि आता इथून पुढे जे कंद बनवण्यास सुरुवात होते. तुम्ही जर कधी जवळून बघितलं तर हा आता प्लॉट आहे. आपण एखादा कंद काढूया, हलका कंद. कंदाला किती पोटॅशची गरज आहे तेही तुम्हाला इथं मी दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर करून जवळून बघितलं तर आपण एक छोटासा इथं एक कंद काढणार आहे. आता जर कधी तुम्ही हा कंद बघितला, आता याची कांडीही बघू शकता आपण माझ्यासोबत. त्याचं मदर सीड आणि याच्या किती पट बनलेलं आहे. हे मुळं हे क्लिअर आहे. आपण यांना नेपच्यून दिलं होतं, निमोटेड वगैरे इथं काही नाही आहे. माती थोडी कमी, आपण यांना माती सजेस्ट करणार आहे कितपर्यंत माती राहिली पाहिजे. आणि आता कंदवाढीसाठी जे अन्नद्रव्य लागतात म्हणून मेजर करपा येतो. आज आपण कंद उपटून दाखवण्याचं हेच, याचं हे जे मदर सीड आहे याच्या 10 ते 20 पट आता इथं बनलेलं आहे आणि याला अन्नद्रव्य जास्तीचं लागतं, त्यामुळे जास्तीचा करपा, न्यूट्रिशनची कमतरता ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर इथून पुढे तुम्ही न्यूट्रिशन कसं बिझी ठेवलं गेलं पाहिजे. तुमच्याकडे जे भेटेल ते न्यूट्रिशन तुम्हाला देणं गरजेचं आहे. तुम्हाला जर कधी मिलांज भेटत असेल तर 2 किलो मिलांज देऊ नका शेतकरी मित्रांनो, 5 kilo melange, 7 kilo magnesium sulphate mix करून द्या. तुमच्याकडे मिलांज नसेल तर तुम्ही मिंगल द्या, मिंगल 4 किलो आणि थायोग्रीन 3 किलो असं मिक्स कॉम्बिनेशन द्या, जेणेकरून तुमची पूर्तता होईल. इथून पुढं बिझी शेड्यूल ठेवा. थंडी पडल्यानंतर थोडंफार नायट्रोजन युरियाचंही प्रमाण तुम्हाला देणं गरजेचं आहे, कारण की भरपूरशा ठिकाणी जे आहे ते CN to carbon ratio जो असतो तुमचा सेंद्रिय कर्ब कमी असल्यामुळे नायट्रोजनचा जास्तीचा मारा लागतो आणि शेतकऱ्यांच्या मनात भरून दिलेलं आहे की युरियामुळे सड लागते, असं कुठेही होत नाही. पिकाला नायट्रोजनची गरजच लागते आणि ऑक्टोबर हीटमध्ये खास करून तुम्हाला नायट्रोजन लागतं. आज जर कधी बघितलं तर आज थोडं ढगाळ वातावरण आहे, नाहीतर 2, 4, 8 दिवसापासून एवढं टेम्परेचर आहे की जास्तीचं जे नायट्रोजन आहे ते कमी पडतंय. तर त्या अशा वेळेस तुम्हाला त्याची पूर्तता करण्यासाठी ड्रिपमधनं नायट्रोजन देणं गरजेचं आहे. हे लिगली म्हणजे तुम्हाला हे असं तथ्यहीन गोष्टी सांगतात कोणी की नायट्रोजन देऊ नका, तुम्हाला गरज आहे, तुम्ही 5-5 किलो नायट्रोजन द्या. लागलेल्या प्लॉटला आम्ही 6-7 किलो नायट्रोजन दिलं, काही अडचण आली नाही शेतकरी मित्रांनो. आता आपण एकदम कंद जर कधी बघितलं तुम्ही, जबरदस्त कंद डेव्हलप होत आहे, पण याला कंदाला आता पोटॅशी लागणार आहे, मॅग्नेशी लागणार आहे, मिक्स मॅक्रोन्यूट्रन लागणार आहे, सगळ्या गोष्टीची इथं तुम्हाला गरज आहे. त्यामुळे तुम्ही इथून पुढे बिझी शेड्यूल ठेवणं गरजेचं आहे. काही शेतकरी म्हणतात आम्ही दिलं आता 8 दिवस आम्हाला द्यायचं कारण नाही. थंडी पडल्यानंतर तुमचा प्लॉट बनणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की थंडी पडल्यानंतर आपटेप कमी होतो. त्यामुळे तुम्हाला आता जे आहे ते बिझी शेड्यूल ठेवणं गरजेचं आहे. या स्टेजला आता शेतकरी मित्र विचारताय की काही शेतकऱ्यांनी काहीच दिलं नव्हतं, तर आम्ही आता सम्राट दिलं गेलं पाहिजे. सम्राट तुम्ही आता देणं गरजेचं आहे, कारण की हा जो कंदाची कांडी आहे, तुमची कांडी एकदम जबरदस्त लांबेल. आता आपण जर कधी बघितलं, हा कंद एकच होता, आपण इथं बघितलं तर प्रामुख्याने हे जो कंद असतो हा ह्या कांड्या लांबण्यासाठी तुम्हाला सम्राट देणं गरजेचं आहे. पण आपण वारंवार सांगतो, सम्राट द्यायच्या अगोदर तुम्हाला माती लावणं गरजेचं आहे. तुमच्या कंदाला जर कधी प्रॉपर माती असेल तर तुमचा कंद जो आहे तो असा बनतो आणि त्याला बाजारभावही चांगला भेटतो, कारण की पंजा माल चांगला असतो. आणि इथून पुढे तुम्ही सम्राट बिझी शेड्यूल देऊ शकता. सम्राट दिल्यानंतर पोटॅश शेवटी 5व्या दिवशी द्यायचं आहे, त्यासोबत युरिया 6 किलो घ्यायचं, मिक्स करून द्या. पोटॅश पाण्याचा पीएच हाय करतो, नायट्रोजन पाण्याचा पीएच समतोल ठेवतो, पोटॅशची मात्रा पुरतो होती तुम्हाला आणि नायट्रोजनही भेटतो. म्हणजे तुम्ही ग्रेड कुठला तयार करताय शेतकरी मित्रांनो, 45-050 हा ग्रेड तुम्ही घरच्या घरी तयार करताय.
0% फॉस्फरस येतोय, 45% नायट्रोजन आणि 50% पोटॅश तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतोय. जबरदस्त त्याचे रिझल्ट येतात. आपण हे सगळे कॉम्बिनेशन, असं नाही की माझं दुकान आहे की माझ्याकडे आहे. आम्ही तुम्ही कधीही विचारा, आम्ही कधीही कॉम्बिनेशन तुम्हाला सांगायला तत्पर आहे. तुम्ही कुठूनही घ्या, पण तुमचे प्लॉट चांगले ठेवा. सम्राटचे राऊंड देताना फक्त 10 दिवसाला आता इथून पुढे राऊंड करा, कारण की थंडी कडाक्याची सांगितलेली. हवामान तज्ज्ञ जे सांगताय की 17च्या नंतर जो पाऊस उघडेल त्यानंतर थंडीचं चाहूल चालू होईल, जास्तीची थंडी पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे न्यूट्रिशनवरती भर देणं गरजेचं आहे. आणि फवारणीमध्ये आपण काय घेतलं पाहिजे तर इम्प्रेशन Z78 आहे, ते कॉम्बिनेशन तुमच्याकडे भेटत नसेल तर तुम्ही रोको प्लस ग्लोईट घेऊ शकता. ते कॉम्बिनेशन तुमच्याकडे भेटत नसेल तर तुम्ही कुठल्याही चांगले कॉम्बिनेशन घेऊ शकता. डायझोटॉप व्हायलॅक्स्ट्रा हेही कॉम्बिनेशन बेस्ट आहे याच्यासाठी. डायझोटॉप व्हायलॅक्स्ट्रामध्ये काय येतं तर व्हायलॅक्स्ट्रामध्ये जर कधी बघायला गेलं तर हेक्झाकोनोझोल प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये हे भेटतं व्हॅलिडामायसिन, आणि डायझोटॉपमध्ये ॲजिस्ट्रोबिन प्लस टेबोकोनोझोल भेटतं. तुम्ही हेही कॉम्बिनेशन तिथं फवारणीसाठी घेऊ शकता. तुम्हाला काही अडचणी असेल तर आम्ही कॉम्बिनेशन तुम्हाला टाकत राहू. आणि फवारणी इथून पुढे तुम्हाला थोडं 3, 4, 4, 8 दिवसाला करायची आहे. असं नाही की प्रत्येक वेळेस जास्त कॉस्टली बुरशीनाशक घ्या. कमी कॉस्टचे बुरशीनाशक जरी तुम्ही घेतले पण त्याची व्हॅल्यू चांगली असते, त्याही बुरशीनाशक अधूनमधून घेऊ शकता. कॉस्ट कमी, त्याची व्हॅल्यू आपण त्याची त्याला हलकं भारी असं म्हणू शकत नाही, फक्त किमतीमध्ये कमी असू शकतं, त्याचं काम चांगलंच असतं. बुरशीनाशकचे एक दोन स्प्रे केले. याही स्टेजला प्लॉट आहे. आपण आता माझा सगळा प्लॉट बघून घ्या. हार्वेस्टच्या टायमाला आपण तुम्हाला हा प्लॉट दाखवू. एकरी हाच प्लॉट तुम्हाला 150 प्लस काढून दाखवू आम्ही. एकही कंद कुज या प्लॉटला नाहीये. आणि इथून पुढे कसं शेड्यूल राहील आणि 8-15 दिवसाला आम्ही इथे व्हिडिओ बनवू. कंदाचं आताही कंद दाखवलेला आहे तुम्हाला आणि नंतरलाही तुम्हाला आम्ही कंद दाखवू, कसा कंद बनतो. आणि इथून पुढे जर कधी तुम्ही कंदाला लक्ष नाही दिलं तर तुमचा माल बनणार नाही. भरपूरशा शेतकऱ्यांनी यावर्षी काय केलं की भाव नसल्या कारणाने सुरुवातीपासून जो आहे त्यांचा खर्च कमी केलेला आहे, पण त्यांचे कंदच बनले नाही. काय होईल की भाव असेल नसेल पण तुमच्याकडे माल असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही कंद कसा बनेल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि इथून पुढे जे आहे तुमच्या प्लॉटला कसं न्यूट्रिशन लागतं त्याप्रमाणे न्यूट्रिशन तुम्ही प्लॉटला द्या, अधूनमधून स्प्रे घेत राहा. हे जे आता बघितलं मध्ये शेतकऱ्यांचं दुर्लक्ष झालं काही की भरपूरशे आता आपला संभाजीनगर बेल्ट असेल, कन्नड बेल्ट असेल किंवा आणखी कुठला बेल्ट असेल, मक्काचे या सोंगणे चालू आहे, सोयाबीनच्या सोंगणे चालू आहे, त्यामध्ये शेतकरी बिझी आहे आणि त्यामुळे 8-10 दिवसापासून अद्रकीला दुर्लक्ष झाले. हरकत नाही, आपल्याला तेही काम करणं गरजेचं आहे. पण इथून पुढे तुम्हाला अद्रकीवरती लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचे कंद बनतील, प्लॉट बनतील. याच्या बाजूचाच जर कधी आपण प्लॉट बघितला तर थोडंसं दुर्लक्ष झालंय तर पूर्णतः शेंड करपलेले, यालाही हार मानून द्यायची का नाही. तर इथून पुढे जर का तुम्ही न्यूट्रिशन चांगलं दिलं तर तोही प्लॉट कव्हर होतो. आपण मागच्या 8-9 वर्षापासून अद्रक क्षेत्रामध्ये काम करतोय. भरपूरसे प्लॉट जे खराब झालेले पुन्हा डेव्हलप होतात. ते फक्त पीक जे आहे ते हायली न्यूट्रिशन आहे, त्यामुळे तुम्ही न्यूट्रिशनमधून देत राहिले म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य असेल, NPK असतील, या सगळ्यांचे डोसेस फवारण्या वगैरे करत राहिले तर नक्कीच तुमचे प्लॉट डेव्हलप होतील. तुम्हाला काही समस्या असतील तुम्ही कमेंटमध्ये टाका, आम्ही त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि जेवढे शक्य होईल तेवढे आम्ही कॉल घेतोच, पण एखादा कॉल नसेल घेतला त्याबद्दलही आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. त्याच्यासाठी आम्ही काही एक्स्ट्रा नंबर आज देणार आहे, जेणेकरून ते तुम्हाला संपर्क करून तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकतात आणि आम्ही तुमच्याकडे जे उत्तर आहे ते उत्तर देण्याचा पूर्णतः प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.